श्रीराम समर्थ श्रीराम. सकळ केलियाचे सार्थक, देव ओळखावा एक, आपण कोण हा विवेक पाहिला पाहिजे श्रीराम. देव पाहता निराकार, आपला तो माईक विचार, सोहम आत्मा हा निर्धार, बाणोन गेला श्रीराम. आता अनुमान तो काई, वस्तू आहे वस्तूच्या ठाई, देहभाव काहीच नाही धांडोळिता श्रीराम. सिद्धासाणी साधन हा तो अवघाच अनुमान, मुक्तासाणी बंधन आडळेना श्रीराम. साधने जे काही साधावे ते तो आपणची स्वभावे, आता साधकाच्या नावे शून्याकार श्रीराम. कुल्लाळ पावला राजपदवी, आता रासभे काय करावी, कुल्लाळपणाची उठा ठेवी, कासया पाहिजे श्रीराम. माणसाच्या जीवनाची सार्थकता किंवा किंवा इति कर्तव्यता कशात असेल? कारण माणसाच्या जीवनाबद्दलच्या स्वतःच्या कल्पना खूप वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. घरामध्ये ऐश्वर आहे, सुखसंपन्नता आहे, सगळं काही मनासारखं आहे. पण अशा माणसाला जर विचारलं ना की अहो इतकी सुख तुमच्या घरात आहेत, इतकं ऐश्वर तुमच्या घरात आहे, सगळी माणसं तुमच्या आज्ञेत आहेत आणि एवढं सगळं तुमच्या मनासारखं संपूर्ण वैभव तुमच्या हातामध्ये असताना तुम्ही खऱ्या अर्थानं सुखी आहात का? तुम्हाला खरी शांती मिळते का? कारण मुद्दा मी खरी शांती अशासाठी म्हणतोय की शांतीचे दोन प्रकार आहेत, एक अंतरातली शांती आणि एक बाह्य शांती.
बाह्य शांती अशा प्रकारची आहे की बाह्य उपकरणांनी आपल्याला मिळालेलं सुख किंवा समाधान, उन्हातून आलेलं आहे, कार्यालयातून दमून भागून घरी आलाय किंवा शेतावरून कष्ट करून घरामध्ये आलेला आहे आणि घरी आल्यानंतर एक सुखाचे चार शब्द ऐकायला मिळालेत आणि घरातल्या ज्या वस्तू आहेत, ज्या बाह्य सुख देणाऱ्या, त्या वस्तूंचा उपभोग घेतोय, तेव्हा मनाला जी शांती मिळते ती बाह्य उपकरणांनी मिळालेली शांती आहे. घरातले दोन माणसं आपल्याशी चांगलं बोलले ही पण तशी बाह्य शांतीच आहे, पण आंतरशांती हा जो प्रकार आहे, अंतःकरणातली शांती हा खूप वेगळा प्रकार आहे आणि ती अंतःकरणातली शांती समर्थांना या ठिकाणी अभिप्रेत आहे की सकळ केली याचे सार्थक, म्हणजे ते सकळ करण्यामध्ये किंवा कोणतंही कार्य करण्यामध्ये, मग तो प्रपंच असेल, संसार असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, कोणतंही कार्य असू द्या, ते कार्य करू नका असं कोणत्याही संतांनी कुठेही सांगितलेलं नाही. उलट समर्थ तर वेगळ्यापणानं आपल्याला कर्माचं महत्त्व समजावून सांगतात. नव्हे नव्हे आपण प्रामाणिकपणे करत असलेलं कर्म ही त्या ईश्वराची पूजा आहे असं म्हणतात. म्हणून त्यांनी तो साधनेचा क्रम सांगितलाय की आधी ते करावे कर्म, कर्म मार्गे उपासना. म्हणजे कर्मामध्ये अशा प्रकारानं तुम्ही सातत्य ठेवा, असा तुम्ही प्रामाणिकपणा ठेवा की ते कर्म करत असताना ईश्वराला सुद्धा आनंद होईल की अरे मी याला दिलेलं कर्म याने अत्यंत प्रामाणिकपणे केलेलं आहे किंवा करतोय. तसं ईश्वरानं आपल्याला मनुष्य जन्म देत असताना एक सुंदर अशी कल्पना स्वतःशी परमेश्वरानं बाळगलेली आहे. कोणती कल्पना असेल हो? तर ईश्वराने आपल्यासाठी एकच एक कल्पना अंतःकरणामध्ये ठेवलेली आहे की या माणसाला माणसाचा जन्म मिळालेला आहे, नरदेह मिळालेला आहे आणि या नरदेहामध्ये त्यांनी आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्यावं. आता जीवनाचं सार्थक कशामध्ये असतं असं जर कोणी प्रश्न विचारला तर त्यांना माझे समर्थ या ठिकाणी उत्तर देतात, सकळ केलियाचे सार्थक देव ओळखावा एक.
म्हणजे खऱ्या अर्थानं खरं सार्थक कशात आहे, तर त्या परमेश्वराला ओळखणं, त्या परमेश्वराची भेट होणं, त्या परमेश्वराची पूजा करणं. याचा अर्थ असा की घरातले देव म्हणजेच फक्त परमेश्वराचं रूप आहे असं न समजता या सृष्टीतल्या प्रत्येक मनुष्य प्राण्यामध्ये परमेश्वराचा अंश समजून त्या मनुष्याची सेवा करावी, त्या व्यक्तींची सेवा करावी. आणि सर्वांतर्यामी परमेश्वर असं जे म्हटलेलं आहे ना, ते यासाठी म्हटलेलं आहे की देव ओळखावा एक, याचा अर्थ असा की या सगळ्या सृष्टीमध्ये समर्थांनीच ते वचन आपल्या समोर ठेवलंय की नारायणासे विश्वी. हा जो नारायण नारायण किंवा भगवंत ज्याला म्हणतात, तो भगवंत कुठे असतो, त्याचं वास्तव्य कुठे असतं? तर समर्थ म्हणतात नारायणासे विश्वी त्याची पूजा करीत जावी. आता हा विश्वातला नारायण कोणता हो? विश्वातला नारायण म्हणजे अशी काही एखादी ठराविक विशिष्ट एखादी मूर्ती आहे का, अशी एखादी प्रतिमा आहे का, असं एखादं काही अधिष्ठान आहे का की हे म्हणजेच त्या नारायणाचं रूप? तर समर्थांना या ठिकाणी माणसातला देव शोधा असं सांगायचं आहे. मनुष्य प्राण्यातल्या परमेश्वराचा अंश समजून त्याला तुम्ही त्याची सेवा करा असं समर्थांना या ठिकाणी सांगायचंय की देव ओळखावा एक. आणि त्या ते करत असताना समर्थ म्हणतात आपण कोण हा विवेक पाहिला पाहिजे. शेवटपर्यंत आपल्याला आपली ओळख होत नाही. तशी बाह्य ओळख आम्ही नेहमी करून देतो, आपलं नाव सांगतो, आपला व्यवस्थित पत्ता सांगतो, आपला व्यवसाय सांगतो, आपलं घर दार सगळा सगळा परिचय आपण देतो. पण इथे समर्थांना किंवा कोणत्याही संतांना हा परिचय अपेक्षित नाहीये, अभिप्रेत नाहीये. तर त्यांना अभिप्रेत असणारा जो परिचय आहे तो अहम ब्रह्मास्मी हा परिचय त्यांना अपेक्षित आहे. मी कोण आहे? मी देह नाही आहे, मी व्यक्ती म्हणून तुमच्या समोर असेल, पण ती व्यक्ती त्या परमेश्वराचा अंश आहे आणि ते ब्रह्माचं स्वरूप आहे, म्हणून आपण कोण हा विवेक पाहिला पाहिजे. मग आता देवाची ओळख समर्थ सांगतात. नेहमी साधन करणाऱ्या साधकांना एक प्रश्न नेहमी समोर त्यांच्या असतो आणि मलाही लोक विचारतात, बुवा देवाचं स्वरूप तुम्ही पाहिलंय का? देव तुम्ही बघितलाय? देवाचं अस्तित्व तुम्हाला जाणवत आहे?
देवाचं अस्तित्व जाणवतंय का हे विचारणं हेच त्या देवाचं अधिष्ठान मानणं असं याला म्हणतात. कारण हे ज्या सत्तेवरती आपण विचारतोय, देव पाहिलाय का, देवाचं स्वरूप बघितलंय का, देवाचं अस्तित्व जाणवतंय का, हे विचारणं हे सुद्धा ज्याच्या सत्तेवरती असेल त्याला आणखीन वेगळा देव कुठला असणार. तरी सुद्धा समर्थ या ठिकाणी देवाची ओळख देतात की देव पाहता निराकार. असं का सांगावं लागलं, असं का सांगतायत समर्थ? तर या विषयाला अनुसरून हे चिंतन चाललेलं आहे की आपण सर्वजण म्हणजे साधन करणारी साधक मंडळी असतील, प्रापंचिक मंडळी असतील, अन्य सगळ्या प्रकारात मोडणारी मंडळी असतील, त्यांना एकच माहिती असतं की आपण आकारामध्ये इतके गुंतलेले असतो की तो आकार आपल्या दृष्टीनं सर्वार्थानं तोच आकार म्हणजे तेच परिपूर्ण. आकार याचा अर्थ की वस्तू, डोळ्यांना दिसणारं दृश्य म्हणजे आकार. आणि डोळ्यांना दिसणाऱ्या दृश्यावरती किंवा दृश्यावरती आम्ही इतकं अखंड प्रेम करत असतो. इथे समर्थांना तोच विषय पटवून द्यायचा आहे की ज्याच्यावरती तुम्ही डोळ्यानं या डोळ्यांनी दिसतंय म्हणून जे प्रेम करताना तेच मुळात चुकीचं आहे. तुम्ही म्हणाल का असं कशासाठी, मग डोळ्यानं दिसतंय ते खोटं समजायचं का? डोळ्यांना दिसतंय हे जरी खोटं नसलं तरी सुद्धा ते शाश्वत नाहीये, ते टिकणारं नाहीये, ते क्षणिक सुख देणारी ती वस्तू आहे. आणि ज्याच्या सत्तेवरती ती वस्तू निर्माण झाली, ज्याच्या सत्तेवरती मी त्या वस्तूकडे उघड्या डोळ्यानं पाहतो आहे, तीच मुळात मला अदृश्य रूपानं माझ्या पाठीशी असणाऱ्या शक्तीचं मला विस्मरण झालेलं आहे आणि ती शक्ती शोधायची आहे. या डोळ्यानं मी पाहत असतो, या हातानं आपण कर्म करत असतो, या मुखातून आपण बोलत असतो, या पायानं आपण चालत असतो, पण ती चालण्या पाठीमागे असणारी शक्ती आपल्याला माहिती असत नाही. काही विशिष्ट वय झाल्यानंतर डॉक्टर लोक सांगतात की आता काय झालंय, पायातलं म्हणाले तुमची पायातली ताकदच कमी झाली आहे, तुमच्या आता शरीरातली ताकद कमी पडते, शरीरामधली शक्ती कमी पडतीये. आणि मग असंच काही कालानंतर ती शक्ती इतकी क्षीण होत जाते, इतकी कमी कमी होत जाते की शेवटी हे शरीर थकून जातं.
मग का रे बाबा की तू ज्या शरीरावरती, ज्या देहावरती एवढं प्रेम केलं, ते तो देह कुठेतरी थांबतोय, तो कुठेतरी देह विश्रांतीसाठी थांबणार आहे. ते तो देहाचं स्वरूप किंवा तो देहाचा एक जो भाग आहे तो देह कुठेतरी थांबणार आहे. पण असं कधी होतं का की देह जरी थांबला तरी सुद्धा त्या देहाला चालवणारी शक्ती जी आहे ती हा देह सोडल्यानंतर दुसऱ्या देहामध्ये प्रविष्ट होत असते. मग त्या शक्तीचं कसं विस्मरण होऊन चालेल? मग ती अदृश्य रूपानं असणारी शक्ती ही त्या परमेश्वराची शक्ती असते. त्यालाच समर्थ आत्माराम असं म्हणतात, त्यालाच आत्मदेव असं म्हणतात, त्यालाच ब्रह्म असं म्हणतात आणि त्यालाच सर्व शक्तिमान असणाऱ्या ईश्वराची उपमा त्याला देतात की या सगळ्या विश्वामध्ये ज्या विश्वाला चालवणारी शक्ती जी आहे, मी नेहमी उदाहरण देतो की हे आपल्याला दिवे दिसत असतात, समोर माईक असतो आणि तो माईक एवढ्या दूरवर आपला आवाज पोहोचवत असतो. हे त्या माईकचं कर्तव्य आहे का या दिव्याच्या प्रकाशातून सगळीकडे आज दासबोधाचं चिंतन लोक पाहतायत, ऐकतायत, या दिव्याचं कर्तृत्व आहे का या दिव्याच्या पाठीमागे असणारं जे पॉवर हाऊस आहे त्याचं कर्तव्य, त्याचं कर्तृत्व आहे? कशाचं कर्तृत्व आहे? हा दिवा आपल्या डोळ्याने इथं दिसतोय, पण या दिव्यांचं किंवा या प्रकाशाचं अधिष्ठान, या प्रकाशाचं मुख्य केंद्र, या प्रकाशाचा कुठेतरी केंद्रबिंदू हा त्या दिव्याच्या पाठीमागे आहे. तसं सज्जन हो, हा देह, हे शरीर जरी चालत असलं तरी त्या शरीराच्या पाठीमागे असणारी शक्ती ही अदृश्य रूपानं असणारी शक्ती आहे आणि ती निराकार आहे. म्हणून समर्थ म्हणतात की आता अनुमान तो काही, वस्तू ठाईच्या ठाई, देहभाव काहीच नाही धांडोळीता. तुम्ही कितीही देहबुद्धीच्या बळावरती त्या परमेश्वराला आळवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा ती देहबुद्धी त्या परमेश्वरापर्यंत आपल्याला जाऊ देत नाही आणि त्या देहबुद्धीमध्येच आपण इतके अडकलेला आहोत. म्हणून ही देहबुद्धी आपण आत्मबुद्धीकडे वळवावी. ही देहबुद्धी आपल्याला बाह्य कर्मातून आपल्याला आंतरशुद्धी करणाऱ्या कर्माकडे ती वळवावी.
देहबुद्धी संपणारी किंवा देहबुद्धीचा तुम्ही अगदी पूर्णपणे ती संपवून टाका किंवा संपेल असं समर्थ कुठेही सांगत नाहीत, कुणीच सांगत नाही. कारण जन्माला येत असतानाच ती देहबुद्धी घेऊनच जन्माला आलेला आहे, ती जाणार कशी आणि कुठे जाणार? म्हणून तर समर्थांनी मनाच्या श्लोकामध्ये सांगितलं, देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी. म्हणून या देहबुद्धीची फक्त वाट बदलायची आहे आणि ती वाट योग्य वेळी जर बदलली नाही तर मग काय शेवटी वाट लागते हो, मग काही आपल्या हातामध्ये राहत नाही. कितीही वाटलं की देहबुद्धी आता तिकडे वळवा, तरी ऐंशी वय झाल्यानंतर कसली देहबुद्धी वळवणार? म्हणून त्या देहबुद्धीला योग्य वेळी योग्य ते साधन देऊन आपण तिला आत्मबुद्धीकडे वळवावी आणि असा साधनानं हा आपल्याला एक योग्य प्रकार आपल्या हाती येतो. म्हणून इथे उदाहरण दिलंय की कुंभार असतो, गुराखी असतो, त्याला राज्यपदाची जर प्राप्ती झाली तर तो पुन्हा एकदा राज्यपदावरती बसल्यानंतर पुन्हा तो अगदी गाढवं राखण्यासाठी परत येणार नाही. इथे समर्थांनी ते उदाहरण दिलंय. तसं या मनुष्य देहामध्ये एकदा आत्म्याच्या स्वरूपाची ओढ लागली, त्याचं दर्शन झालं की परत त्याला देहबुद्धीचं कधीही स्मरण होणार नाही. आणि हाच विषय समर्थ या ठिकाणी आपल्याला सांगत आहेत. आजच्या दासबोध चिंतनामध्ये आपण या समर्थ विचारांचं श्रवण केलं. उद्याच्या दासबोध चिंतनामध्ये समर्थ आपल्याला कोणता विषय आपल्या समोर ठेवणार आहेत ते आपण पाहू. जय जय रघुवीर समर्थ.